नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला आज मी ना दोडक्याचा ठेचा बनवणार आहे आणि सोबत ना ज्वारीची भाकरी पण. नेहमीच आपण दोडक्याची भाजी बनवतो, पण मग ह्या पद्धतीने तुम्ही ठेचा करून बघा, खरंच खूप छान होतो. चला आपण आता सुरुवात करू. आता इथे बघा दोडके घेतलेले आणि दोडके अजून मी धुतले नाहीये. आणि दोडका घेताना ना हे बघा मी मध्यभागी असं आहे ना तोडून बघितलेलं आहे, म्हणजे दोन तुकडे करून बघितलेले आहे. म्हणजे आपल्याला समजतं की दोडका असं सुकलेला आहे की फ्रेश आहे, लगेच समजतं. सुकलेला असला ना दोडका तर मध्ये ना असा थोडासा पोकळ असतो किंवा पोचट असतो तो. तसा दोडका अजिबात घ्यायचा नाही आपल्याला, थोडासा असा बघूनच घ्यायचा. आणि आपल्याला आता थोडंसं आहे ना हे कडक साल असतं ना ते थोडंसं साळून घ्यायचं आहे तिथलं. हे बघा हे, चला सगळे दोडके मी साळून घेते. चला साळून झालेले आपण आता पाणी घेऊ आणि आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचे आता दोडके. आता आपण संपूर्ण नाही साळलं ते, अगदी थोडं थोडं असं वरचं जे कडक भाग असतो ना तिथला तो साळून घेतला. आणि इथे बघा धुवून पण घेतले आणि अजून एक पाण्यानं मी धुवून घेते. चला आता इथे बघा दोडके आपण जरा बाजूला ठेवू आता, कारण का आपल्याला आता इथे ना त्याच्यासाठी ठेचा बनवायचा हिरव्या मिरचीचा. आता इथे बघा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट घेऊ शकता. मीठ घेतलेलं आहे, लसूण, थोडंसं जिरं आणि कोथिंबीर. आता तुम्ही ना हे मिक्सरमध्ये पण फिरवू शकता, मिक्सरला पाणी न टाकता. पण मी ना इथे बघा खलबत्त्यामध्येच कुटून घेणार आहे हा ठेचा, म्हणजे मला खलबत्त्यामधलं जास्त आवडतं ना त्याच्यासाठी. आता चला पाणी नाही टाकायचं आपल्याला, असंच आपल्याला कुटून घ्यायचं. आणि मीठ पण मी इथे मिरचीमध्येच घातलेलं आहे, म्हणजे मिरच्या लवकर बारीक पण होतात आणि चव पण छान लागते. संपूर्ण भाजीचं मीठ घालून घेतलेलं इथे मी. चला आता इथे बघा ठेचा आपला तयार झालेला आहे. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊ. आता त्याच्यानंतर ना आपल्याला जे दोडके आहे ना ते पण छान असे ठेचून घ्यायचे आता याच खलबत्त्यामध्ये. आता इथे बघा हे दोडके घेतलेले ना, दोडक्याचा कडेचा भाग जो आहे ना तो थोडासा ना इकडच्या बाजूचा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे बघा, आणि इकडचा तर मी पहिले बघूनच घेतलेला आहे. आता आपण ना थोडेसे तुकडे करून घेऊ त्याचे, म्हणजे आपल्याला हे खलबत्त्यामध्ये घातल्यानंतर आहे ना ठेचा करता येईल. हे बघा सगळे दोडके मी असे कट करून घेते.
आता त्याच्यानंतर आपल्याला हे ना सगळे खलबत्त्यामध्ये टाकून घ्यायचे. चला आता इथे बघा खलबत्त्यामध्ये ना आपण मिरचीचा ठेचा केला ना त्याच खलबत्त्यामध्ये टाकून घेतला, धुतला नाही मी. आणि आपल्याला आहे ना ठेचून घ्यायचा आहे हा दोडका, म्हणजे जास्त पण एकदम बारीक नाही करायचा आणि एकदम जाड पण नाही ठेवायचा. आता तुमचा दोडका जास्त असेल ना तर मग थोडा थोडा करून असा खलबत्त्यामध्ये ठेचून घ्या. हे बघा, आणि इथे बघू शकता ह्या पद्धतीनं आपल्याला असा ठेचायचा आहे किंवा बारीक करायचा आहे. आता इथे बघा याच्यामध्ये ना काही बी पण आहेत दोडक्यामधले आणि ते खूप छान आहे, कोवळे कोवळे हे एकदम असे निब्बर दोडके नाही घ्यायचे. हे बी तर खूपच छान लागतं भाजीमध्ये. चला इथे बघा आपला दोडका पण छान ठेचून झालेला आहे. चला आता आपण फोडणी करू. आता कढई ठेवलेली, तेल घालून घेतलं. तेला तेलामध्ये आपल्याला जास्त काही घालायचं नाही. आता इथे फक्त कढीपत्ता घातलेला आहे, बघू शकता. आणि जो आपण ठेचा करून घेतला ना हिरव्या मिरचीचा तो घालायचा आहे. तो छान सुगंध येईपर्यंत मस्त तळून घ्यायचा आहे आणि सुगंध छान येतो त्याचा. आता याच्यामध्ये ना आपण ना थोडीशी हळद घालून घेऊ. चला इथे बघा हळद पण घालून घेतलेली, अगदी थोडी घालायची, जास्त नाही घालायची. आणि आपण आता जो दोडका ठेचून घेतलेला आहे तो घालून घेऊ. आणि आपल्याला आता तो छान असा मिक्स करायचा आहे ठेच्यामध्ये. आता इथे जरी ते ओलं दिसत असेल ना, थोडंफार पाणी आहे दोडक्याला, नंतर ते बरोबर सुकल्या जाईल. नंतर जसं जसं दोडक्याला वाफ बसेल किंवा शिजेल ना तसं. हे बघा आता इथे थोडंफार पाणी झालेलं आहे, कारण का आपण दोडका ठेचून घेतला आहे ना त्याच्यामुळे अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. चला आता इथे दोन तीन मिनटं झाकण ठेवते. हे बघा दोन तीन मिनटं झालेले, तर मिक्स करून घेऊ. अजून थोडंफार ओला आहे ते दोडका, म्हणजे पाणी थोडंफार. चला आपण ना मिक्स करून घेऊ आणि परत आपण ना झाकून ठेवू दोन तीन मिनटं. हे बघा थोडासा आहे ना म्हणजे ओलावा आहे अजून त्याच्यामध्ये, काही नाही, अगदी कमी वेळेतच होतो ठेचा, पण जास्त वेळ नाही लागत. हे बघा इथे आता छान असा आपला दोडक्याचा ठेचा तयार झालेला, एकदम कोरडा कोरडा झालेला आहे, म्हणजे पाणी पूर्ण त्याने शोषून घेतलेलं आहे आणि कलर पण चेंज झालेला आहे. इथे बघू शकता. आता मी गॅस बंद करते.
आणि वरून आता कोथिंबीर घालू शकता. ही बघा. आणि चला आता इथे मी ज्वारीच्या भाकरी पण करून घेतलेल्या आहे गरम गरम. ही बघा. चला आता इथे बघा अगदी गरम गरम आपला दोडक्याचा ठेचा आणि गरम गरम ज्वारीची भाकरी. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने ठेचा करून बघा, खूप छान होतो आणि चवीला पण एवढा छान लागतो. सोबत गरम गरम ज्वारीची भाकरी. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच तुमचे मनापासून खूप धन्यवाद.